लग्न करून पस्तावा झाला भाऊ. मोक्कार त्या बाबरावच्या नादी लागलो मी. काय काय नाही बेटे हो, चांगलं काम चालू होतं ते बुडलं, सगळंच बुडलं. पहिलं भाऊ माझ्या नशिबात फुटकं निघालं भाऊ. काय काय अरे
ए ऊस काढ फोडू तुझं.
का हो सरपंच?
काम दिलं तुला, काम टाकून आज 2-3 दिवस झाले तुझा तपास नाही इथं. हा ते का
नाही, मी गावाला गावाला गेलो होतो, गावाला.
सांगायचं काम नाही का मला गावाला जायचं म्हणून? पाऊस झालाय काल आणि परवा, त्या साईड गटर येते, त्या सगळं पाणी तुंबलं होतं तिथं. ते पहिलं काम करून द्या मला. हा काम तर बरंच केलंय तू. हा निम्म काम जवळजवळ झालंय तुझं, निम्म काम राहिलं. 6,000ला काम दिलेलं आहे मी तुला.
हा हा.
मग पैसे तसे तुला पैसे नाही भेटायचे का?
नाही भेटत.
हा जाय टिकाऊ खोरं कुठं ठेवलंय गमेलं ते बघ आणि ते काम चालू कर पहिलं.
हा हा, जातो जातो सरपंच.
आलं का लक्षात?
हा, आलं लक्षात, आलं लक्षात.
हा मी परत येतो चक्कर मारायला दुपारनंतर.
हा हा, येस सरपंच. आईला कोणाचा आवाज?
बस खांद्यावर.
आईला ही काय माया मागं आली का काय मालकाची तुम? काय ग बायको?
काय नाही हो. काय हो बायको कस काय म्हणता मग तुम्ही मला?
अरे आपण चार चौघात लग्न लावलं होतं आणि तू काय म्हणती बायको कशाला म्हणता?
आता दिसायला लागली का बायको? हा काय कारण आहे बायको म्हणायचं?
काय
नुसतं बसले त्या मालकाजवळ बसले बोलले, हा घरदारचं बोलत होता हा? 4 दिवस
मी काय म्हणतो तुला शांते, मालक मालकाच्या पद्धतीने राहायला पाहिजे, गडी गाड्याच्या पद्धतीने, गाड्याची बायकोनी गाड्याच्या पद्धतीने राहायला पाहिजे. त्याची पायरी कुठं आहे? तिथं वरती, आपण खाली बसायचं का त्याला चिटकून बसत होती मग असं? राहू कोणत्या नवरा नाही संशय खायचा?
नाही नाही मांडूर बसले होते मी आहे ना, मालकाच्या मांडूर बसले होते आहे ना.
हा
अहो 4 दिवस झाले फक्त लग्न झालं, हा असं कसं नवरा आहे की संशय घेता मायावर तुम्ही?
मग संशय नाही खायचो मग काय होईल? कोणत्या नवऱ्याला तसंच वाटत ना, पार चिटकून बसल्यावर मालकाला. हो
काय एवढं लगेच चिटकून बसले एवढं रागात चबारात हे करता?
मग बरं मी काय म्हणतो तुला, माझ्या मागं आली का तू लगेच निघून?
मग मी काय, मला जर थांबायचं असतं मालकाजवळ, हा मी तेच थांबले असते ना मालकापाशीच, काय आले असते?
हे बघ आपण त्याचा नाश सोडून देऊ आता. हा 6,000ला काम घेतलेलं आहे, 3,000चं काम झालंय सरपंचाचं. हो हा माझ्याकडे ना पहिला भरपूर पैसा आहे, मी पहिल्यापासून असा काबडा कष्ट करतोय, बँकेत आपलं फुल पैसा आहे.
किती पैसे तुमच्याकडं?
हा हे बघ ते पैसे आहेत ना माझ्या लग्नासाठी ठेवले होते, पण झालं आपल्या दोघाचं अचानक लग्न.
किती पैसे?
हो ते आपल्याला पुढे आहे ना काम येतील भरपूर. मी काय म्हणतो तुला, चला आता ते काम करू लाग, थोडं राहिलेलं आहे, निम निम दोघं जण करू.
काम करू पण मला नाही येत ते काम.
तुला जसं येईन तसं कर बाबा, मग बास का? हो हा चल मग.
बरं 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 ठीक आहे चालेल. हा परत संशय घ्यायचा नाही माझ्यावर.
आणि तू आहे ना नीटनेटकी वाग.
हा नीट नीट
पहिला मेन मुद्दा म्हणजे ना पहिल्यापासून तुला सांगणं आहे माझ्या ओलं की तू आहे ना नीटनेटकं वागत जात आहे.
नीट. हा म्हणजे कपडे काढून फिरते मी रोडला आहे ना, नीट नेटकी वागायला.
झालं का तो सुरू लगेच झटके हाणायचे झालं का सुरू?
झटका आणायचं झालं का सुरू?
चल कामाला.
नीट वागले तर मी ना.
हा पण तू बी ना बायावानीच वागायचं जाय.
हा बायाची मी, चला.
हा चल.
हा बाया बाया.
हे बघ मला आहे ना त्या अक्षयने का सगळं सांगितलं होतं माहिती का पहिलंच.
अक्षणी
हा की तुझी बायको आहे ना त्या बाबुराव संग एक बसती म्हणे, गुलगुलू गप्पा मारती म्हणे.
म्हणजे चांगल्या संसाराचा आहे, मिळेल नाच केला का त्या अक्षयानी?
हा त्या अक्षयने सांगितलं होतं मला. चल आणि हे बघ इथं थांब, मी तोवर संघ घेऊन येतो.
वाळ्या तोंडाचा दाखव त्याला काय.
हो खोरं गमेलन टिकाव.
हा बरं बरं लवकर या.
हा हा आलो लगेच.
हो बस.
अरे धर उचल टाक.
धरू लागा मला, एकटीचं काम नाही माझ्या, करू लागते तर करू लागते.
अरे खाण्यानी माणसं मारतात, खाण्यानी खाण्यानी कामाने माणसं मरत नाहीत, ध्यानात राहू दी.
झालं सुरू?
हा झालं का सुरू लगेच?
जरा प्रेमाने प्रेमाने. हा हा लय प्रेमाने.
प्रिया मारीच आता. धर उचल ना एकटी.
अयो ऐका ना, आपल्या जेवणाचं काय, पण जेवणाची सोय काय?
बोल. हा आहेत माझ्याकडे ना 150 रुपये आहेत, आपण हॉटेलात जाऊ, मी ना वडापाव घेऊन येईन. हो हा चांगले तुला गरम गरम आणतो.
गरम गरम आणता का
हा
बाई? काम करायला मला काय हरकत नाही, द्या भरून मग. चला पटापटा करू लागत तुम्हाला.
हा हा
लयच ऊन झालं का हो?
आणि मी काय म्हणतो तुला, आता आहे ना तिकडे जायचं नाही त्या बाबुरावच्या इथे.
हा
हो हा सरपंचाकडून पैसे बिशे घेऊ, भांडे कोंडे घेऊ, आपल्या इकडे प्रपंच थाटू.
अहो नाही जाणार,
हो हा हा
तसंच करायचंय आता, काय नाही यायचं त्या मालकाकडं. उगाच नसतं ना आपल्यामध्ये, आहे का नाही भांडणं उगाच.
मग काय तरी धर.
आयला हे दोघं परत एकत्र. हे तर तिथं बाबुराव पैसे कामाला होते आणि मी याला सांगितलं बी होतं असं असं आहे. <laughs> बाबड्यांची जिरवली काय ना मग बाबुरावची. बरं चालेल, सुखा संसार चालू आहे ना, चालू दे. भेटावं का नको तर परत चंपी करायला लावेन. आता नाही लावायचं करायला, बोलतोच मी. कसं आहे आता चालू आहे जोडी चांगली, भेटूनच जातो. वा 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 वा, मस्त चाललंय ना.
हायला अक्षय,
<laughs>
हायला आपला जोडीदार आला कडे अक्षय,
मग मी सांगितल्यापासून फरक पडला का नाही?
चांगला फरक पडाय.
हा, अरे कामच असतं दोस्ताचं सांगायला, एखाद्याला हुशार करायचंय.
हा आता आम्ही दोघे बी संगत आहेत कामाला आता.
हा संग मग करा काम.
हा
कसला फरक पडला रे? तूच कळ लावली होती एखाद्या संसाराचा वाटतो करतो का मिळाल्या तू का रे? तुझा डोला उचलला तुझा.
नाही काय तर आता कामाचा फरक पडला का नाही, आहे का नाही? <laughs>
पडला ना आपली पैन आता संगत आहेत आम्ही.
कायची पाहिन
काय यायची नाही. हा चंपी.
ते
हा
मी काय लगेच अरे अरे नाही नाही ऐक ऐक, हा बघ मी करीन.
नाही लगेच आता, लगेच काम राहू दे आता. हा
अरे पण उलट तू फसलो आता, मी सांगितलं म्हणून सोयीला लागलं की नाही?
नाही ते खरं आहे तू आहे, पण नाही पैन ती पैनच राहते भाऊ.
पैन ते पैनच.
हा हा
अरे पण आता
नाही नाही,
अरे कसली पाहिन लावली होती रे माझ्या नवऱ्या संग?
अरे आमच्या दोघांची पैन लागली होती.
कसली?
तो काय म्हणला, मी त्याला म्हणलो तो माझे लग्न आहे.
हा.
तो म्हणला तो जर लग्न जर झालं तर मी चंपी करीन.
हा हा का?
हा म्हणजे
अरे मेले शाप देत होता का माझ्या नवऱ्याला?
आता याच्यात काय शाप, मी आता मला वाटलं होणार नाही पण झालं, आणि पण चांगलं झालं ना आता. मग आता काय करायची चंपी करायची?
नाही आता करावंच लागेल. ती पैन राहते भाऊ.
बरं बरं मी काय म्हणतो, हा बघ मी करीन चंपी, पण कधी माहिती का, जरा 3-4 महिने अजून बघू दे मला कसं चालतं सुखा संसार, मग मी करतो.
हा नाही नाही आता लगेच ते काम राहू दे भाऊ तसंच.
नाही नाही करतो. थांब, मला फोन आला का?
हा हा फोन येऊ दे ना तुला.
हॅलो, हा नाही नाही हा निघलोय मी.
हा ओय, ओय, ओय.
अगो बाई, या माझ्या नवऱ्याने अक्षर धरलाच बाई. हा काय गरज होती बरं यांना चंपी करायची आणि हे करायचं आणि ते करायचं? हा काय तर बोला, तुला भूक लागली आणि गरम गरम वडापाव आणून देतो. चवणात धाव पाचाची या नवऱ्याला. एक चव्हाण धावाचं बाय.
काय ग शांत, काय पाहते?
काय नाही मालक, मा नवरा ना त्या अक्षाच्या मागं पाहायला ते चंपी करायला.
चंपी करायला?
हा चंपी करायला. त्या अक्षाबरोबर काय पाईन लावली होती आणि कशाची नाही मालक.
बरं मी जाऊ दे, काय म्हणतोय ऐक, ये आता उन्हा तानामध्ये तू मुरुंबर राहिली, तुला हे काम होतं का सांग बरं तू.
अहो कायचं होतं मालक, मग काय करता? हा बळजबरीने चाललं आता कसं रेटू राहिले मी, काय सांगू तुम्हाला.
आणि खुशाल तो नवऱ्याचं ऐकलं आणि लगेच निघून आली इकडं.
एक का ऐका, एक काम करते मालक, मी माझ्या नवऱ्याला ना परत बरोबर लाडीगुडी लावते आणि परत ठेवा तुमची कामाला मग आमच्या दोघाला.
हां हां काय? मी केव्हा नाही म्हणलं तुला, तुला राहायला आणि तो नवऱ्याला राहायला.
आता पाहा ना ते तिकडं पाहिलं 1-1.5 किलोमीटरवर पाहिलं त्या अक्षाच्या मागं.
हां
काय गरज होती का जायची उन्हात तानाची?
हां
मला म्हणे वडापाव आणतो, भूक लागली माझ्या पोटाला, मला चक्कर आल्यासारखं.
अगं ऐक, तो नवरा काच वडापाव आणि काच काय घालतं तुला, बरोबर आहे का नाही?
नाही घालायचं, नाही घालायचं.
मला माहिती त्याच्यात काहीच नाही.
हा खरं आहे, काहीच नाही, बरोबर आहे.
हां
मला म्हणत होते 150 रुपये आहे माझ्या खिशात.
ते त्याला ते क्वार्टरच लागेल आणि ते काय करायचं त्याचं?
हा ते खरं आहे बाई,
हां तुला उपाशी मारील ते आता.
ते खरं आहे.
मग त्यापेक्षा आहे ना तू काय कर, त्याला हातावर आण, त्याला म्हणा आपल्या पहिल्या ठिकाणी चला म्हणा काम.
हां
हां बा बा
हा असंच बोलते बरोबर, हातावर आणते, लाडीगुडी लावते मी, आहे का नाही?
हां पण हे बघ, आपलं आहे कोणाला कळून द्यायचं नाही.
अहो कोणाला सांगायचं नाही माहिती आहे का, ते अक्षाने पिन केली वाटतं मला.
ठेव त्याला का ते बघितलं आपल्याला.
काय माहिती कधी पाहिलं आणि कधी नाही पाहिलं, म्हणून तर माझ्या नवऱ्याने तुम्ही हुसकून दिलं नाही ना मला.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, तुम्ही जसे निघून आले ना तशी माझी लय करायची पंचायत झाली बा.
हा काय असं म्हणा ना.
अगं स्वयंपाक पाणी तसं पण मी केलंच नाही ना
हा का, तेव्हापासून काय नाही केलं जेवण का बाई?
जेवण. हां
माझे नाही असेल तुम्हाला मग आहे ना.
अहो रात्रंदिवसाच ध्यान येतं.
मी ना मालक, मी बरोबर माझ्या नवऱ्याला ना गंडा घालते आता, त्याला बरोबर हातावर चढीते माझ्या, बरोबर तुमची इथे येते गाड्या.
हा
मला आहे ना हे कामं जडपाचे होतच नाही, काहीच काम नाही दिलं हो, सगळी आग त्या मेल्यानं लावली त्या अक्षाने.
हे बघ, तुला काही काम दिलं का मी? हां नुसतं करायचं आणि खायचं, करायचं आणि खायचं.
एवढंच काम होतं आपल्या दोघाला, आहे का नाही? आणि नुसतं आपण चिटकून बसलो तर बघा ना कसं झालं.
अरे मग हा अरे बघ, तो नवऱ्याला तर काय अजून माहिती नाहीच आपलं, त्याला गोड बोलून घेऊनच ये तिकडं.
हा आहे का नाही? हा काहीच नाही. अहो पण त्यांनी नुसतं बसताना पाहिलं आपल्याला, आपण थोडं दुसरं काय करत होतो.
नाही बाई सरपंचाचं काय माहिती सोडून दे.
हा त्याला बरोबर बोलते मी नाही का, मी त्याला बरोबर हे करते, माझ्या पद्धतीने बोलते बरोबर, मला काय बोलायचं ते, आहे का नाही?
हे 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 हां हे आलं काय ते?
हो तिकडून येऊ राहिला हो मालक तू.
हा जाऊ का मग मी?
हा जा जा, हा लवकर येते मी, बरोबर गोड बोललं ते.
बरं का लवकर? हा हा.
आता मी तर पटवलं गड्या मालकाला, आता नवऱ्याला पण हातावर घेते बरोबर, त्याला गोड बोलून मालकाच्या इथं जाते.
लय पळालो पण लय दया बाया केली रे त्यांनी, रडायला लागला अक्षय बी. झालं का ग एवढंच खांदलं का?
हा काय करू राहिले मी? आणि काय हो तुम्हाला काय गरज होती अक्षयच्या मागे 1-1.5 किलोमीटर पळायची?
हा
हा
अरे 1-1.5 किलो म्हणजे तुला माहिती नाही का? 1-1.5 किलोमीटर म्हणजे पैन ती पैन असती, त्यांनी माझ्या सगळं पैन टाकली होती ती अक्षयनी, माहिती का?
हा वय.
हा बोल ना.
आणि ऐका ना, मी काय म्हणते, मला आहे ना हे उन्हातान्हाची ना हे जडपाचं काम काय होत नसतं मला.
नाही
हा हा अजिबात नाही होतो. किती ऊन आहे. हा पहा तुमची शर्ट भिजला, माझी साडी भिजली, सगळे याचे पन्हाळे चालले बा घामाचे आपले.
भिजलाय ना. हा हा हे बाय बाय अजून घामा बाय.
मग आणि तो उपाशी तापाशी आपण आता वडापाव कधी आणता कधी जाता कधी खाता.
हा नाही आणतो ना.
ऐका ना, मी काय म्हणते, चक्कर आली काय?
हा बोल ना. हा बोल बर, खाली बस. हा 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 नाही नाही चक्कर नाही, आता ऊनच तेवढं आहे.
चक्कर आली? हा मी काय म्हणते ऐका, आपला जो मालक नाही पहिल्या ठिकाणी होतो आपण तिथं,
बोल बरं. हा कोणता तो बाबूराव?
हा बाबूराव, बाबूराव एवढा त्याच्याकडं सगळं चांगलं आहे, पैशावाला आहे.
हा
हा हो तुम्ही ऐका, ऐकून तर घ्या पुढचं.
ए मी नाही येत.
या असं उन्हातान्हाचे आपल्याला काम नाही करावं लागायचं.
हा ते खरं म्हणायला इथं ऊन आता लय काम करावं लागत आहे.
हा मग
पण तू नीटनेटकी राहशील का, का त्याला जाऊन चटकशील अशी?
अहो मी नाही
कसा कसा तुला लय खानसो अशी लगेच धरती का, कुठं काय करते का, कुठं काय करते तिथे मी.
अहो
तू सुधारशील का तर मी येतो.
ऐका ना, मी नाही चिटकायची, माझा विश्वास करा तुम्ही, माझा विश्वास करा, मी नाही चिटकणार.
हा हा
लांबून लांबून बोलन फक्त,
तू हा विश्वास करू आणि मग हा विश्वासघात करू नको म्हातारा.
नाही करणार.
हा
हा पैन झाली माही, नाही करणार.
पाय बर का
हा हा आणि तो आता आहे ना बा
शांते, मला बाबड्या म्हणते ना, ध्यानात राहू दे. मी तुझ्या शब्दाला जागतो, पण तू माझ्या शब्दाला आहे ना हा जागली पाहिजेस.
बाई मा गुणाचा नवरा झाला ग तयार. ऐक मग ऐका, जाऊ आपण त्या मालकाकडं.
हा लगेच
हा मालकाला माफी मागा तुम्ही. हा
माफी, ए माफी नाही, माफी बिफी कस का मागन मी? हा पण
बरं मी रडा ते मालकासमोर, मग घेईन बरोबर. चला मग.
बर बर तू तशी म्हणते ना तसं करू आपण.
हा हा
हो पण तू ही चालेल ना सोडून दे बरं का मागची.
अहो सगळं
ध्यानात राहू दे मी काय म्हणलो ते तुला 4 वेळेस समजून सांगितले मी, आजूक परत एकदा सांगतोय त्याला बिलगू नको.
आता 5. अहो नाही बी लागणार मी, मी तुम्हालाच हे करीन बस का.
हा
चला पटू मालकाला.
हा हा चल मग उचल सनग उचल, चल घे सनग घे चल.
बाई माझं गुणाचा नवरा ग, ऐकलं ग माझं.
हा हा.
4-5 दिवसापासून जेवेल नाही, हातानंच करायची वेळ आली आता काय करता. इकडं तिकडून मध्ये मग मागा भेटली होती शांती, पण ती म्हणे येते घेऊन माझ्या नवऱ्याला. मग आता का येते काय माहिती. वाट पाहतो केव्हाची. ती आली ना मग माझ्या डोक्याला ताणच नाही राहणार.
राम राम मालक.
राम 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 राम. आला का बाबऱ्या?
आलो
इकडे ये.
आलो. आता बायको काय म्हणली, चला म्हणे त्यांच्याकडेच म्हणे कामाला, एक धोरणी काम लागल म्हणे.
अ, अ.
हो
काय राहतं माहिती का बाबऱ्या, तू असं इकडं दर सोड केलं का दर तू कुठंच काम करीत नाही मग व्यवस्थित.
हा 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 हा
एका ठिकाणी पडून राहायचं मालकाक माहिती आहे ना चांगलं.
आहे ना, आहे ना, बरोबर आहे तुमचं मालक.
आणि मग तो काय मी वाईट केलं का मला सांग.
नाही नाही, माय काय वाईट केलं नाही, मी आलोय कामाला, बायकोचं आता लय चाललं होतं मायावल्या म्हणून आलोय.
अरे अरे तो लग्न होत नव्हतं, मी इकडे तिकडे तुला बायको करून दिली, काय चूक झाली का माकून?
हा हा नाही नाही, तुमचं काहीच नाही चुकलं, बरोबर आहे मालक.
मग माझा तिची इच्छा आहे तर तू दोघं नवरा बायको व्यवस्थित राहा. बाबड्या, जसे तुम्ही गेले ना तसं मी काहीच केलं नाही.
हो काय काय नाही केलं म्हणजे?
अरे जेवण नाही केलं मी, जेवण.
मग असं म्हणा ना मालक.
मग तुला काय वाटलं?
हा मला जरा वेगळंच वाटलं होतं मालक.
हो त्यांना तशी बोलायची सवय आहे. तुम्ही काही म्हणाला वेगळंच लावून घेता गाड्या.
हा ते तू हे खरं आहे बेटे. हो हा हा
मग
बरं मग मी काय आणतोय, तुम्ही जेवण करून आले असतील ना?
हा बोला ना मालक. हा नाही, आम्ही तसेच आहेत अजून, इथून जसं गेलोत का तसेच आहेत आम्ही, काही खाल्लं पिल्लं काही नाही.
हां, मग येतं कळत होतं ना तुम्हाला.
हा
आणि मग बाहेर जाऊ का तुम्हाला कोणी ऐकतं देणार आहे का?
नाही नाही, कोण देतोय हो मालक, काम केल्याशिवाय कोणी देता का सांगा ना तुम्ही.
मग आता एक करा, एक करा आता.
हा
ए शांताबाई, तू आता घरात जाय, किचनमध्ये मस्त असा स्वयंपाक बनव बरं बारी बारी.
हा भारी भारी बनवते आणि घालते तुमच्या दोघाला पण खाऊ स्वयंपाक.
काय? हा हा, तो आता लय चव आहे बरं का.
हा माझ्या सगळ्याला चव आहे स्वयंपाकाला.
हां, मग आपण एकत्रच करू मग.
काय
अरे बाबड्या, आपण तिघं एकत्र जेवण करू.
मग असं का हो म्हणायचं?
आता पाय तू ना भलतंच ऐकता.
हे काय ऐकत आणि दुसरंच हे करता गाड्या तुम्ही पण.
बरं शांता, तुझा आता स्वयंपाक कर.
बरोबर.
हां बाबड्या, आता बाय पगार पाणी तर ठरवलं आहे आपला, बरोबर ना?
हा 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 अजिबात नाही तर.
आता काय राव राव बोलायचं नाही, विचारायचं नाही.
हा
आणि बघ तू आता काय कर, स्वयंपाक होईपर्यंत आहे ना, आता रात्री पाऊस होईल, आता उसाला काय पाणी द्यायचं नाही.
हा
मग आता काय कर, तू या रानात जाय, तेवढं गबाळ उपटून घे.
नाही नाही हा हा
हां हां, मग स्वयंपाक झाला तुला ती बोलून घेईल जेवायला.
उपटतो ना,
हां
हा हा सगळे टुप्प्यातलेली माही टेन्शन नाही घेत जाऊ.
ध्यानात राहिलं ना मी काय म्हणलेलो? हा
हे रे
बर का, नाही तर मग मी जायचो तिकडं, इकडं कारस्थान करू नको.
हा काय नाही करीत जा तुम्ही, विश्वास ठेवा मायावर.
येऊ का मालक? येतो काम करून, तेवढं गबाळ काढून ये तुम्ही.
ये ना, हा ये लवकर ये.
हो
हा हा ये.
हा लवकर या.
हा लवकर बनव स्वयंपाक.
हा सगळं करते मी लवकर.
असं काय बोलत आहे
डोक्यावर पडलेलं आहे मालक डोक्यावर, तुम्हाला माहित नाही का?
ते आता काय म्हणत इतकं पण?
अहो त्याचं कुठं मनावर घेता, माझ्या तोंडाकडे पाहिलं ना तुम्ही? हा मी तुमच्या तोंडाकडे
अगं मी तो तोंडा का पाहूनच तुला ठेवलंय, नाही त्याला काय ठेवील बा बोकडी.
<laughs> ते खरं बरोबर.
हा वय घरात वय. हा बनव पाटका स्वयंपाक, चल.
चला करू, करते सगळं.
बरं मी काय सांगते, हे बघ तो नवरा आहे ना इकडंच पाहत राहील, त्याच्यापेक्षा ना मीच खुर्ची बसेल राहतो, तू बनव स्वयंपाक.
हा बरं बरं ठीक आहे चालेल, करते मी स्वयंपाक. हा तुम्ही म्हणता ते खरं आहे.
आईचा नाटक ते एक एक झाड उपटीते माक पाहतोय, एक एक झाड उपटीते माक पाहतोय. आईला चुकच झाली अडची. त्याला उसं राहण्यात पाठवलं असतं ना लांब, ते परवडलं असतं. पण इकडे जवळ उपटायला लावलं मी त्याला, गावाचे सारखं माकच बघतोय. पण आता आपल्याला जपूनच ते करावं लागेल गाडचं. जाताच आहे ना मला घरामध्ये आता.
हाय हाय बसलेलाच आहे. याच्याकडे ना मालक ह्यो लय हरामी मालक ह्यो, लय चालू चालू. याच्याकडे ना लक्षच ठेवावं लागणार आहे बरोबर. असं काम करून करून का व्हायना, असं का व्हायना, नाहीतर हरामी एक नंबरचा मला.
काय बाई, जुन्या घरी गेले, आईला फोन केला तर आई म्हणते इथं बाबूरावच्या इथं कामाला आहे आणि लग्न केलंय बाबड्यासोबत. काय हिची लाज गेली, ह्या वयात लग्न करावं होय? जाऊन बघतेच आता.
हं? एक तर मला घरातही जाता येईना, काय व्हायना, हे काय आवाज द्यायना अजून. हं?
होय हो काका, मला समजलंय माझी आई इथं कामाला आली.
काय तुझी आई?
हा माझी आई
कोणती?
शांताबाई.
शांताबाई?
हा.
आणि तिथं काय अशी बोलली नाही मला का मला पोरगी का काय आहे?
नाही नाही, मी तिचीच आहे.
तिचीच आहे. बरं तू इकडं कशी काय आली?
अहो मी माझ्या जुन्या घरी गेलते ना, तर तिथून माझ्या आईला फोन लावला, कुठं आहे काय तू, तर ती म्हणली मी इथं कामाला आहे आणि मी लग्न केलंय.
हां हां, लग्न केलं ना. हे बा तो तिकडे काम करतो बाय.
ते मा बाप आहे का?
हां.
ते मा बाप बीप नाही आहे, माझा बाप दुसरा होता.
ए शांते, शांते, बाहेर ये ना.
काय हो मालक? अगं बाई निकिता आली बाई तू? हा
हा नको लय लाडीगुडी लावू आता.
अगं बाई उन्हा तानाची आलं मालक, मालक रुई.
बाई तुला पोरगी होती की?
हा.
तू तुम्हाला काही बोलली नाही अशी?
नाही बोलले मालक मी तुम्हाला. माझ्या पहिल्या नवऱ्याची पोरगी आहे मालक ती.
हा
हा खुशालवर तोंड घेऊन सांग ती पहिल्या नवऱ्याची आणि दुसऱ्या नवऱ्याची आहे. तुला काही शोभ आता काय ह्या वयात लग्न करायला?
अगं तो बाप किती त्रास देत होता म्हणून तर मी तिथून निघून आले ना.
हा काय त्रास द्यायचा, स्वभाव तर चांगला होता ना, थोडीफार प्यायची म्हणून काय झालं? आणि तसा पण देऊन टाकलं त्याला घटस्फोट आणि बसली इथं दुसरं लग्न करून. काही वाटलं पाहिजे ना तुला?
अगं बाई या नवरा भेटलेला किती काय चांगला आहे बाबड्या, माहिती आहे का? किती काय जीव लावितो मला.
हा लय चांगला.
आणि तो बाप किती मारहाण करायचा, प्यायचा थोडा थोडा म्हणती, कसली थोडी थोडी प्यायत होता.
अगं पण कसा करून त्याला थोडा सुधरीला असता का केला असता संसार. मला हे असं बघायला बारी नसते आली ना.
अगं एकदा भाजी इटल्यावर कोणी खातं का? फेकूनच देतं ना ते. तू एक सांगती मला.
ती भाजी राहिली, ह्यो संसार राहिला.
पहा मला कशी चरचर करते मला, पाहिलं ना?
अगं आता लेकीने आईला शिकायची पाळी आली, माझं दिलं करायचं सोडून तूच इकडं लग्न करून बसली.
मायला ही पोरगी कोण आली काय राव? हा काळे कपडे बिपडे घालून आणि काय बडबड चालली काय तिथं? नाही आपल्याला आहे ना बघावंच लागण राव काय चाललंय ते.
हे बघ ते पप्पा आले नाही के.
करून केला तर चांगला करायचा नाही, काय केलं असं चौना धाव त्याला.
मालक
हा
हुपटेल बरं का बरंच गाबाळ.
झालं ना?
हा मी काय म्हणतो तुम्हाला,
हा बरं झालं. हा काय?
ही पोरगी कोण आहे?
सांग आता.
ही पोरगी
हो पोरगी तुमची.
पोरगी कालच लग्न झालंय आणि लगेच 2 दिवसात लगेच पोरगी एवढी मोठी होईन काय?
हा मग माझ्या पहिल्या नवऱ्याची पोरगी आहे ती.
हा आईला मालक तुम्हाला फसलं. तुम्ही काय म्हणले तिचं लग्न बिग्न काय नाही झालेलं म्हणे. हा
ये बघ बाबड्या, मला काय ती म्हणली नाही, फक्त ती काय म्हणा मला वयले फारकत वयले, पण तिनं सांगितलं नव्हतं मला, मला पोरगी का काय, पण नाही तरी कवा आता पोरी भेटू राहिले.
हा
हा बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना.
आणि मग मग ती हॉस्टेलला होती शिकायला ना, तिनं आता मला सांगितलं, मला नव्हतं माहिती ना.
अस हा का?
हा
जाऊ दे मग आता काय करतो, घेतो पदरात पडून. हो
घ्यायचे समजून उमजून, आता काय करतो.
हा
ये बाय, हा तो पापा या.
मी नाही मानत असं कोणाला, पण बाप बाप तो बापच असतोय.
हा पण पूर्वी मी काय म्हणतोय, जाऊ दे आता, केला तो आहे ना नवरा, मग आता काही. हा बरं का बाबड्या, आता हे बघ पोर हुशार आहे.
हो आहे ना.
हा हिचं लग्न बिग्न करून टाकतो आता व्यवस्थित.
हा करीन ना मालक, तुम्ही म्हणताल ते.
हा हा बरं मी काय सांगते, तुझा स्वयंपाक करायला
हा
हो पण स्वयंपाकाला एक तास लागेल अजून.
एक तास लागला, पण लागू दे ना तुझा.
हा बरं ठीक आहे.
मेले मी उपाशीच मग.
हा बाबड्या तू काय कर आता, स्वयंपाक होईपर्यंत तू गबाळ उपटायला जाय.
हो
हा हा स्वयंपाक झाला का आवाज देईल ती.
जातो मालक.
जाय.
हा हा ठीक आहे जातो.
मला नाही पटलंय अजिबात. मी येते माझ्या मैत्रिणीकडे जाऊन.
यायला पोर गेले रागाने निघून गेली. हां यायला काय खरं दिसत नाही भाऊ. आणि जाऊ दे, गेली असेल तर गेली असेल, होतील आपक नीट.
आले बाबडे परत इथं कामाला लागला काय? बाबूराव तिथंच बसलाय, काय जुळलं काय ना परत हे? आल्याला सांगून बी मग हे झालं काय? पोरगी कोणी नवीनच दिसते. विचारतो तिला कोणी, तेवढं जुळलं तर जुळलं माझं. तसंही माझं लग्न नाही झालेलं. इकडंच आली काय ना? होय
काय
नाही, गावात नवीन दिसली म्हणून विचारलं.
काय विचारलं?
काय नाही म्हणजे इकडं कसं काय, कोण आहे इकडं?
तुला काय करायचं?
आता कसं आहे, आता एका गावात राहतो म्हणजे गावात कोणी नवीन आलं का पाहुणं विचारावं लागतं ना, विचारपूस करावं लागते.
काय नाही, मी इथं माझ्या आईकडे आलेले.
आईकडं कोण इकडं तुझे?
हा
मी तर आता बरं 3, 4, 6 महिने झाले इथंच, पण मला दिसले नाही तू कधी. कोण आहे तुझी आई?
शांताबाई.
शांताबाई?
हा
काही कसं खोटं बोलती,
काय कसं खोटं बोलती म्हणजे?
तिला कोण नाही आहे, पोरगण पोरगी काय?
अरे मी हॉस्टेलला असते, सांगितलं ना तुला.
हॉस्टेलला असती व्हय?
हा सुट्टीला आले आत्ता.
आणि शांताबाईची पोरगी आहे?
हा, एवढं काय लाजायला लागलंय?
नाही नाही, ते ते लग्न केलं तुझ्या आईने माहिती आहे का?
हा माहीत झालं, त्याच्यामुळेच माझं डोकं ना लय खराब आहे, अजून नको खराब करू.
अरे अरे नाही, आता माझं कसं आहे, सांगणं काम आहे. आता बघ तू एवढी आता शहाणी सुरती झाली, तुला कळलं, पण ते बरं नाही केलं तिने माहिती आहे का?
हा ते मला कळालं, ते तुम्हाला नको अजून ज्ञान झाडू, मी तिला झाडून आले आत्ता ज्ञान.
हा का?
हा.
मग आता बघ तुझं वय लग्नाचं आहे, माझं वय, आपण दोघांनी करायला पाहिजे की नाही? आणि कशाला तुझ्या आईने लग्न केलं, हे चुकीचं आहे का नाही?
एक मिनिट, आपण दोघं म्हणजे तुला म्हणायचं काय?
म्हणजे आता तुझं वय झालंय ना लग्नाचं आणि माझं बी झालंय.
हा मग?
हा मग तेच म्हणलं आपण दोघांनी करायला पाहिजे तर. आणि
अरे पण आपण कुठून आलं, तू वेगळं कर मी वेगळं करणार ना.
असं कसं होणार, असं कसं होणार वेगळं?
असं.
आता बघ तू ह्याच गावातली आणि मी बी ह्याच गावातला.
हा हां,
हा मग गावातल्या गावात बरं राहतं ना, इकडे तिकडे लांब जाण्यापेक्षा.
म्हणजे तू एक मिनिट माझ्यावर लाईन मारून राहिला का?
नाही लाईन कशाची लाईन नाही, डायरेक्ट लग्नाचंच विचारलंय मी, आणि ते लाईन बिन आपल्याला जमतच नाही.
मग म्हणूनच अजून झालं नाही वाटतं तुझं.
नाही आता बघ
अरे तू हाय कोण पण?
मी बी इथंच आहे, माझ्या जन्म इथला झाला आहे, पण मी जरा हॉस्टेलला होतो बाहेर, मी बी शिकायला.
हां
आत्ताच 5-6 महिने झाले इथं आलोय. मग 5-6 महिने मी अख्खं गाव ओळखीत कोण कसं आहे आणि काय कसं.
हा का?
हा
काय करतो तू?
मग आता सध्या माझ्या शिक्षणच चालू आहे, ते संपन आता नोकरीला लागणार आहे.
कोणत्या?
हा इंजिनियर आहे मी, होईल त्याचं चालू आहे होईल होईल, शिक्षण चालू आहे त्याचं.
हाय का होईल? अवघडच दिसतंय बाई या पोराचं.
लय चिडचिड करते पोरगी, कशी पाठवा.
ते काय ना, माझ्या आईने लई माझं डोकं खराब केलंय पहिलंच, त्याच्यामुळे सगळा राग तुझ्यावरच निघू राहिलाय.
हा म्हणजे तशी मायावर नाही चिडली ना, आईवर चिडली.
नाही नाही, हा आईवर चिडलेले मी.
बरं झालं बाबा.
तसं पोरगं तर चांगलं दिसतंय, इंजिनियर होणार आहे म्हणतो, तसं माझ्या आईने असं केलंय. तसं तू चांगला आहे बरं का, हाईट बीट सगळं.
हा जरा तब्येत कमी, लग्न झाल्यावर लग्न मानवलं का तब्येत वाढेल माई.
हां
जिम बिम असं व्यायाम बियाम करतो, पाठन संध्याकाळी 3 टाइम व्यायाम करीन.
3 टाइम? अरे 2च टाइम असतो, सकाळ आणि संध्याकाळ.
असे बाय टाक्या जोर बीर असा मारीन ना एकदा. हा होऊ दे फक्त.
अरे लागन
हा लागते ते त्याच्यामुळे जरा.
पहिलाच बांबू आणि
हा नाही बरं मी काय म्हणतो,
काय
जेवली बिवली का?
कशाची जेवले, माझी आई म्हणली 1 तास लागन स्वयंपाकाला.
बरे चल तुला हॉटेलला जेवू घालतो.
हा का?
हा काय खायचं सांग.
चल मग, चल काहीतरी खाऊ.
हा चल.
हा चल.